आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात, नेमकी आपली काय मागणी आहे, कशाच्या संदर्भात आपण या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे?
आम्ही निल्लोड येथील अनुसूचित जातीतील दलित मागासवर्गीय रहिवासी आहोत. आम्ही गायरान जमीन कसून आमच्या कुटुंबाचं पालनपोषण करीत आहोत. आम्ही अत्यंत हलाखीचे व दारिद्र्यात जीवन जगत आहोत. आमच्या नावे 2 हेक्टर गायरान शेतजमीन व्हावी म्हणून आम्ही अनेक वेळा शासन दरबारी विनंती केली आहे. 1987 पूर्वीपासून आम्ही शासनाला विनंती करीत आहोत, परंतु शासन आमच्याकडे लक्ष देत नसून आम्हाला दलितांना कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाही आणि आम्ही जी मागणी करीत आहोत त्याकडे जाणून बुजून हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहे.
आपलं गाव कुठल्या कुठल्या गावातला विषय आहे?
हा निल्लोड येथील विषय आहे. निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील हा विषय आहे.
बरं, आणि आपण जी सरकारी जमीन कसत होता ती एकूण जमीन किती होती आणि किती वर्षापासून आपण ती कसत आहात?
आम्ही जी जमीन कसत आहोत ती जमीन 1987 पूर्वीपासून आम्ही कसत आहोत आणि ती जमीन 2 हेक्टर आहे.
त्यापैकी तुमच्या नावावर किती झाली आणि किती आणखी मागणी तुमची आहे, किती तुमच्या नावावर झाली पाहिजे?
आमच्या नावावरती फक्त 30 आर शेतजमीन ही 7/12वर नोंद झाली आहे. आम्ही 1987 पूर्वीपासून 2 हेक्टर शेतजमीन कसत होतो, परंतु तलाठी सज्जा निल्लोड त्यावेळेचे त्यांनी सूडबुद्धीने 2 हेक्टरऐवजी फक्त 30 आरचीच शासन दरबारी अहवाल पाठवल्यामुळे फक्त 30 आरचीच नोंद आमच्या सातबाऱ्यावर झालेली आहे. अगोदर त्यांनी 2 हेक्टरचा सुद्धा पंचनामा केला होता, परंतु तो पंचनामा त्यांनी गायब करून टाकलेला आहे.
आता 2 हेक्टर आपल्या नाव उर्वरित जी आहे ती 2 हेक्टर आहे.
हो आहे.
ती 2 हेक्टर तुमच्या नावावर व्हावी म्हणून तुमचा शासन दरबारी लढा सुरू आहे.
हो. हो हो.
बरं, त्यासाठी आपण वेळोवेळी निवेदनं दिले.
हो, आम्ही सतत निवेदन देत आहोत शासनाला, परंतु शासन आमच्या मागणीकडे लक्ष देत नसून दुर्लक्ष करत आहे.
शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे आपण आता शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी आपण उपोषण करत आहोत.
हो, माझ्याकडे नाविलाज होता, कारण की मी अनेक वेळा शासन दरबारी विनंती केली, तहसीलदारांपासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तसेच आपल्या विभागीय आयुक्त साहेबांपर्यंत सतत विनंती केली, परंतु ते आमच्या प्रकरणाकडे प्रश्नाकडे दुर्लक्ष करत होते. यामुळे नाविलाजाने मला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं.
तुम्ही शेतात काम करत असताना कोण कोण गुंड आले होते?
आम्ही शेतात काम करीत असताना अब्दुल सत्तारांच्या नावाने काही गुंड आम्हाला शेतात काम करीत असताना धमकी त्यांनी दिली होती.
तुमको यहाँ जिंदा रहना है तो ये गाव छोड़ दो, यहाँ से निकल जाओ, हम अब्दुल सत्तार के लोग हैं, आम्ही अब्दुल सत्तारचे माणसं आहोत आणि अब्दुल सत्तार फार खतरनाक आहे, अशी धमकी त्यांनी आम्हाला दिली होती. त्यावेळी आम्ही फार घाबरलो होतो.
सत्तार सध्या जे मंत्री आहेत राज्य सरकारमध्ये, ते मंत्र्याचं नाव सांगून ज्यांनी तुम्हाला धमक्या दिल्या त्यांना तुम्ही ओळखता का? त्यांची नावं सांगू शकता का?
नाही, ते अनोळखी होते आणि त्यांनी टोपी घातलेली होती. जे मुस्लिम समाजामध्ये जी त्या पद्धत टोपी घालतात त्या 3-4 लोक होते. परंतु मला अंदाज आला की हे नगर परिषदमध्ये जे असतात त्यांचे कार्यकर्ते, अशी मला त्यांच्यावर शंका आली.
तुम्हाला असं वाटतं का की सत्तारनीच हे सगळे लोक पाठवले असं म्हणायचं तुम्हाला?
हो हो, कारण की एक वेळेस नाही, हे 2 वेळेस घडलेलं आहे. त्याच्याच काही दिवसा अगोदर असंच एक प्रकरण घडलं होतं. 2 लोक अनोळखी इसम त्या आमच्या शेतामध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी अशीच धमकी दिली होती. त्यावेळी आम्ही संबंधित पोलीस स्टेशन या ठिकाणी अर्ज देऊन त्यांची तक्रार केली होती.
आता ज्या लोकांनी गुंडगिरी करून आपल्याला शिवीगाळ केलेली आहे, धमक्या दिलेल्या आहे, मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या लोकांच्या संदर्भात आपण स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का?
हो, दिलेली आहे. स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे. त्यांना संपर्क करून सुद्धा माहिती दिली होती आणि त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन चौकशीसुद्धा केली होती.
त्या प्रकरणात काही गुन्हे वगैरे दाखल आहे का? काय नेमकं काय झालं?
नाही, त्यांनी चौकशी केली, गुन्हे दाखल केले, NC दाखल केली, अशी कोणतीच माहिती संबंधित पोलीस स्टेशनकडून मला देण्यात आलेली नाही.
तर त्या उपोषणामध्ये आपली ही सुद्धा मागणी आहे की पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी.
हो, ज्या पोलिसांनी हलगर्जीपणा केलेला आहे, ज्या पोलिसांनी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, नेमकं त्यांच्यावर दबाव कुणाचा आहे का ते याकडे दुर्लक्ष करत आहेत, का गुन्हा दाखल करत नाही, नेमकं त्यांच्यावर दबाव कुणाचा आहे, ते अब्दुल सत्तार यांना का घाबरता? जर अब्दुल सत्तार तर त्यांच्यावर दबाव असेल तर आम्ही करायचं काय, आम्ही जायचं कुणाकडे, आम्ही न्याय कुणाकडे मागायचा?
एकीकडे अनेक वर्षापासून आपण जमीन नावावर व्हावी म्हणून संघर्ष करत आहात, तर दुसरीकडे काही गुंडाकडून आपल्याला त्रास दिला जात आहे.
हो, आम्हाला फार त्रास दिला जात आहे आणि गावामध्ये जो नव्याने निवडून आलेला सरपंच आहे, जातीवादी सरपंच उत्तम शिंदे आणि त्याचे सहकारी तसेच रावसाहेब दानवे यांचा साला विलास आहेर, हे सर्व मिळून आम्हाला परेशान करण्याचा प्रयत्न करत आहेत, षडयंत्र रचत आहेत, आमच्या विरोधामध्ये दलितांना त्रास देण्यासाठी षडयंत्र रचत आहेत.
त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण तक्रार दिली आहे का?
हो, अनेक वेळा त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. कारण की मागे आम्ही एकदा उपोषणाला बसलो होतो पंचायत समिती कार्यालयासमोर विकास कामांच्या बाबत, तर त्यावेळी आमच्या घरावर दगडफेक झाली होती आणि ज्यावेळी आमच्या बाजूला जी टाकी मंजूर झाली होती दलित वस्तीसाठी, तर त्या टाकीचं काम त्यांच्या पत्नीच्या बहिणीच्या मुलाला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं रावसाहेब दानवे यांनी. तर त्यावेळी आम्ही त्यांची तक्रार दिली होती की यामध्ये ते भ्रष्टाचार करत आहेत आणि योग्यप्रमाणे काम करत नसून याबाबत आम्ही तक्रार दिली होती. त्यावेळी आमच्या घरावर दगडफेक झाली होती. त्यावेळीसुद्धा आम्ही यांच्या विरोधात तक्रार अर्ज दिलेला होता.
आपण रिपब्लिकन सेनेचे तालुका पदाधिकारी आहात.
पक्ष संघटना आपल्या पाठीशी आहे. नेमकं यापुढे आपली आंदोलनात्मक भूमिका काय असेल?
आमची एकच भूमिका असेल, शासनाकडे एकच आमची विनंती आहे, सरकारकडे एकच विनंती आहे की आमच्या दलितांना त्रास देऊ नये, आमच्या जीवाला कोणताही धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि आम्हाला पोलीस संरक्षण मिळवून द्यावं. आणि जे दलित ग्रामस्थ आहे यांच्याबद्दल जे षडयंत्र रचले जात आहेत, जे षडयंत्रकारी आहेत त्यांच्या विरोधात जलद गतीने व त्वरित कारवाई होऊन त्यांना पाबंद करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
उपोषणातून प्रश्न सुटला नाही तर मग पुढचं काय आंदोलन असणार?
जर उपोषणातून प्रश्न सुटला नाही, लोकशाही मार्गाने जो आम्ही उपोषण करत आहोत, आम्हाला विश्वास आहे की आमचा प्रश्न सुटेल, कारण की आमच्या समाजावर, दलितावर हजारो वर्ष अन्याय अत्याचार झाले. आम्हाला कोणत्याच पद्धतीचा विकास आमचा झाला नाही आणि करण्यात आला नाही. आम्हाला दाबण्यात आलं आणि आम्हाला गुलामगिरीत ठेवण्यात आलं आणि दाबण्यात आलं. आजसुद्धा तोच प्रयत्न चालू आहे, परंतु आम्ही शासनाला विनंती करतो की आमच्यावर असा अन्याय अत्याचार करू नका. आम्ही आपल्याला विनंती करतो आणि आपल्याकडे मागणी करतो की आम्हा दलितांना त्रास देऊ नका, आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही दुसरं तुमच्याकडे काहीच मागत नाही आहे, कारण की आम्ही भूमिहीन आहोत. आम्ही कुठे जमीनदार नाहीत, आमच्या वडिलोपार्जित आमच्याकडे जमिनी नाहीत, आम्ही फार गरीब आहोत. आमच्या मागण्या आपण मान्य करा, आमचे प्रश्न ऐका आणि ते सोडवा, ही अशी विनंती मी आपल्याकडे करतो. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही सिल्लोड या ठिकाणी माननीय रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. सिल्लोड या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. तसेच या ठिकाणी उपोषणास्थळी आमचे जे पदाधिकारी आहेत रिपब्लिकन सेनेचे, माननीय मराठवाडा अध्यक्ष श्री बनसोडे साहेब, तसेच विद्यार्थी सेनेचे प्रदेशाध्यक्ष श्री निकम साहेब, तसेच रुपेकर साहेब, साठे साहेब हे या ठिकाणी आम्हाला पाठबळ देण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. आणि पुढील जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आंबेडकर चौक सिल्लोड या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल.